हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम उपयुक्त असा video, washing machine tub cleaning. आपण रोज कपडे धुतो, पण मशीनच्या आतला ड्रम, फिल्टर आणि पाईप्स आपल्याकडून साफ होत नाहीत. त्यामुळे कपड्यांना वास येणं, काळे डाग पडणं, मशीन आवाज करणं आणि पाणी योग्य वेळी न जाणं असे प्रॉब्लेम्स येतात. म्हणून महिन्यातून एकदा टब क्लीन करणं खूपच महत्त्वाचं आहे. ही माझी Samsung Diamond Drum Top Load machine आहे. दोन तीन आठवड्यांनी याची सफाई नक्कीच करायला हवी, नाहीतर ड्रममध्ये घाण, डिटर्जंटचे थर आणि बुरशी जमा होते. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, मॅजिक फिल्टर. इथे केस, धागे, धूळ खूप प्रमाणात अडकते. फिल्टर बाहेर काढून ब्रशने आणि गरम पाण्याने नीट स्वच्छ करून घ्या. हे साफ केलं की मशीनची पाणी निघण्याची प्रक्रिया मस्त होते. तुम्ही बघू शकता किती सारा कचरा ह्यामध्ये अडकलेला आहे. अशा पद्धतीने टूथब्रशच्या साहाय्याने सर्व कचरा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे धागे, केस, मळ सर्व साचलेलं असतं. अशा पद्धतीने मी टूथब्रशच्या साहाय्याने सर्व बाजू क्लीन करून घेतलेले आहेत, सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे, सर्व जाळी क्लीन झालेले आहेत. आता पुन्हा आपण हे मशीनला फिट करून देणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सारे धागे वगैरे ह्या फिल्टरमध्ये अडकले होते. आता ह्यानंतर पुन्हा आपण हे फिल्टर जागेवर फिट करून देणार आहोत अशा पद्धतीने. आता इथे वॉशिंग मशीन क्लिनिंगसाठी मी I F B कंपनीचं वॉशिंग मशीन क्लिनिंग पावडर वापरत आहे. हे पावडर मी मिशोवरून मागवलेलं आहे. हे चारच्या क्वांटिटीमध्ये आलेलं आहे. याची किंमत फक्त सिक्स्टी सेवन रुपीज आहे. मशीन क्लिनिंगसाठी आहे. ही जर तुम्हाला मागवायची असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. ह्यामधला एक पाऊच आपण घेणार आहोत आणि क्लिनिंगसाठी वापरणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला मशीन पूर्ण रिकामे ठेवायचे आहे आणि पाण्याची लेवल हायवरती करून आपल्याला मशीन चालू करायचे आहे. तुम्ही बघू शकता पाणी सुरू झालेले आहे. आता आपण पूर्ण हे पाऊच डिटर्जंटच्या स्लॉट स्लॉटमध्ये आपण टाकून घेणार आहोत. एकदा क्लिनिंगसाठी एक पूर्ण पाऊच आपल्याला इथे वापरायचा आहे, त्यामुळे पूर्ण टब व्यवस्थित क्लीन होतो. तुम्ही टब क्लीनसाठी मार्केटमधला दुसरा कुठलाही क्लिनिंग पावडर वापरू शकतात. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे, हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. आता ड्रममध्ये डिटर्जंट स्लॉटमध्ये आपल्याला सर्व सोल्युशन टाकायचं आहे. हे केल्याने आतल्या स्क्लेच म स्क्लेचचे थर, डिटर्जंटचे चक्के आणि वाईट वास पूर्ण काढून टाकला जातो. आता फक्त स्टार्ट बटन दाबायचं आणि मशीन स्वतःच टब क्लीन करून घेतं.
तर मंडळी, एवढं सोपं आहे तुमच्या वॉशिंग मशीनचा टब क्लीन करणं. महिन्यातून एकदा हे केलं की मशीनचं आयुष्य वाढतं, कपडे स्वच्छ धुतले जातात आणि वाईट वासही वा येत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या redchilliLifestyle या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मशीनच्या सर्व प्रोसेस कंप्लीट झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता टब किती क्लीन झालेला आहे, एकदम चकाचक करतो आहे. हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.